नमस्कार मंडळी, आज मी माझ्या घरामध्ये टिफिनसाठी Shimla मिरचीची भाजी कशी बनवते त्याची रेसिपी शेअर करत आहे. फार वेगळं असं काही नाही, कोणतंच वाटण न बनवता Shimla मिरचीची भाजी आज आपण बनवतोय. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आणि मग त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनी चिरून घेतला होता तो घातलाय. कांदा खूप लालसर होईपर्यंत नाही, थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर भाजीमध्ये मऊसूत कांदा आवडत नसेल तर थोडा लालसर होईपर्यंत परतून घेतला तरी चालेल. कांदा इथं थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला घालायची Shimla mirachi. तर इथं मी चार Shimla मिरचीच्या आतल्या सगळ्या बिया काढून त्याचे चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ही मिरची सुद्धा या कांद्यासोबत दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. मिरची अशी थोडीशी तेलामध्ये परतून घेतली की मिरचीचा स्वाद जास्त खुलून येतो आणि भाजी चवदार होते. Shimla मिरचीच असं नाही, पण कोणतीही फळभाजी असू देत, वांगी, बटाटा, कारली किंवा दोडका सुद्धा अगदी तेलामध्ये असा दोन तीन मिनिटं फ्राय करून मग यामध्ये पावडर मसाले घातले ना की भाज्यांची चव जास्त खुलून येते आणि भाज्या जास्त चवदार होतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, कोणतीही भाजी तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आणि मग बाकीची प्रोसेस करायची. तर इथे पहा, साधारण एक तीन मिनिटं झालेत, मिरची तेलामध्ये मी छान अशी फ्राय करून घेतली आणि याचा सुगंध सुद्धा इतका सुंदर येतोय ना. Shimla मिरची न आवडणाऱ्यांना सुद्धा मिरची मागून मागून खातील इतकी चवदार तयार होते. तर मिरची परतून झाली, आता यामध्ये पावडर मसाले घालू. एक मोठा चमचा साठवणीतलं लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण Shimla मिरची सुद्धा ऑलरेडी थोडीशी तिखट असते. अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे मसाले या मिरचीसोबत पुन्हा अर्धा मिनिट परतून घेऊ, म्हणजे मग मसाले कच्चे राहणार नाहीत. इथं मसाले सुद्धा मिरचीसोबत मी अर्धा मिनिट परतून घेतले. यामध्ये आपल्याला घालायचे पाणी. पाणी इथे मी साधं रूम टेम्परेचरचंच वापरले, गरम करून वापरलं तर अतिशय उत्तम. तर साधारण अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घालून घेतलं. याला एकदा मिसळून घेऊया. Shimla मिरची शिजण्यासाठी फारसा वेळही लागत नाही आणि खूप पाण्याचीही गरज नसते. यावर प्लेट झाकूयात आणि मिरची शिजेपर्यंत याला शिजवून घेऊयात. फक्त शिजवत असताना एक मिनिटभराच्या अंतराने प्लेट काढून मिरची खालीवर करून घ्यायची, म्हणजे खाली करपणार नाही किंवा खाली चिकटणार नाही. याला मी मिनिटभराने खालीवर करून घेतलं, वर प्लेट झाकूयात आणि पुन्हा एक थोडा वेळ शिजवून घेऊ. तर साधारण चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात. हे पहा, मिरची अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. याला एकदा मिसळून घेऊयात आणि यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर इथं मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट वापरले. लक्षात घ्या, भाजी पूर्ण शिजल्यानंतरच शेंगदाण्याचं कूट घालायचं, म्हणजे मग भाजी जास्त गिळगिळीत होत नाही आणि शेंगदाण्याच्या दाण्यांचा कणसुद्धा अगदी छान क्रंची लागतो.
वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पटकन सर्व करूयात आपली ढोबळी मिरची. तर आज मी ही भाजी टिफिनमध्ये देते, तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. तुम्हाला रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण अशाच छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.